नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका अगदी काही दिवसात जाहीर होतील असे संकेत या ठिकाणी मिळत असतानाच गावागावात या बावीस गावांमध्ये जोरदार मोर्चे बांधणीला वेग आलेला आहे. फलटण तालुक्यातील मिरगाव या ग्रामपंचायतसाठीही आता जोरदार मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. मिरगाव गावामध्ये राजेगट, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते कार्यरत आहेत. राजे गटाचे या गावामध्ये दोन कार्य गट कार्यरत आहेत. गतवेळच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये राजे गटाच्या एका गटाने याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाने बाजी मारली होती. यावेळेस मात्र मिरगाव ग्रामपंचायतसाठी तुल्यबळ लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर राजे गट आणि राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर दुसरा राजे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यामधील कोणकोणते गट एकत्र येऊन निवडणूक लढवतात यावरतीच विजयाची गणिते बरीच अवलंबून आहेत. सर्वसाधारण महिला असे समीकरण यासाठी सरपंच पदाचे आरक्षण या ठिकाणी निश्चित झालेले असतानाच आता निवडणूक जाहीर कधी होती याकडे सर्व गाव पुढाऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. सध्या तरी या गावात सर्वच गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. नऊ सदस्य संख्या असलेल्या मिरगाव ग्रामपंचायतमध्ये सध्या यापुढील निवडणूक अतिशय चुरशीची होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. कारण गावातील सर्वच गट गट आता तुल्यबळ झालेले आहेत. थेट सरपंच पदाचा सामना या ठिकाणी होणार असल्याने सरपंच पदासाठी किती उमेदवार रिंगणात उतरतात हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. फलटण तालुक्यात यावेळेस विधानसभेला परिवर्तन झालं आणि यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झालेले असतानाच आता मिरगाव ग्रामपंचायतमध्येही भारतीय जनता पक्ष जोमाने कामाला लागला आहे. यामुळे आगामी काळामध्ये सरपंच पदासाठी किती उमेदवार रिंगणात उतरत आहेत, चार उमेदवार रिंगणात उतरणार की पाच, क्या इतर जे राजेगट दोन आहेत तो अन्य कोणाबरोबर युती करणार का, भारतीय जनता पक्षाबरोबर कोण युती करणार का, हेही या ठिकाणी समीकरण अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच सध्या तरी जोरदार मोर्चेबांधणी सुरू असून निवडणूक कधी लागते याकडे लक्ष लागून राहिलेले आहेत. या ग्रामपंचायतला थेट सरपंच पदासाठी तुल्यबळ लढत होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, मिरगाव ग्रामपंचायतच्या थेट सरपंच पदाच्या रिंगणामध्ये कोण कोण उतरेल? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा.